डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अत्त दीप भव संस्थेच्या वतीने गेली 30 वर्ष अहोरात्र या ठिकाणी चैत्यभूमी शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये ही सेवा पुरवली जाते. त्यांच्याकडून जाणून घेऊया ते काय सुविधा उपलब्ध करतात.
जय भीम, नमो बुद्धाय. मी धनंजय वाघमारे, अत्तदीप भव संस्थेचा कार्यवाहक. गेली 30 वर्षापासून हे आमचं 30वं वर्ष आहे. 4, 4, 5 आणि 6 तारीख या दिनी आम्ही मोफत भोजनची व्यवस्था करत असतो. चाय, पाणी, बिस्किट. 5 तारखेला संध्याकाळी आम्ही चायला सुरुवात करतो. 5 तारखेची पूर्ण रात्र आणि 6 तारखेचा पूर्ण दिवस चाय, पाणी, बिस्किटची व्यवस्था असतो. त्याचबरोबर हा जो स्टॉल आहे, अत्तदीप भव संस्था व DAE परिवार, म्हणजे ॲटॉमिक एनर्जी जे BRC आहे, BRCचा जो ग्रुप आहे, त्याच्या सर्व ज्या संघटना आहेत, सामाजिक संघटना, त्यामध्ये BRC SC ST welfare association, NPCL Buddhist SC ST welfare association, TIFR welfare association, Brit बौद्ध रहिवासी संघ, संत शिरोमणी गुरु रविदास प्रतिष्ठान, अखिल भारतीय आदिवासी विचारमंच, बौद्ध मित्र मंडळ अणुशक्तीनगर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास संघ, पीपल फाउंडेशन, अनिच्छा फाउंडेशन व क्युरा फाउंडेशन, लावणी कलावंत महासंघ, माता रमाबाई महिला मंडळ, हे सर्व मंडळं येऊन इथं सहकार्य करतात. त्यांनी जे वाटप करायचं असतात, बिस्किट असतात, स्नॅक्स असतात, चिवडा असतो, कोल्ड्रिंक्स असतं, हे सर्व येऊन ही मंडळं या स्टॉलमध्ये वाटप करत असतात. आणि सर्वात महत्त्वाची अवघड चैत्यभूमीला परिस्थिती आहे, अनेक मंडळांना कार्य करायचं असतं पण स्टॉल त्यांना मिळत नाहीत. अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. मंडळ छोटं असतं, स्टॉल घेण्यासाठी खर्च जास्त मोठा असतो. अशा वेळी त्यांची सामाजिक कार्य करण्याची इच्छा असूनही काही वेळा अडचण निर्माण होते. तसं होऊ नये म्हणून आम्ही हा एक मोठा स्टॉल निर्माण करतो आणि ज्यांना स्टॉल मिळत नाही त्यांना आम्ही जाहीर आव्हान करतो की त्यांनी इथे आमच्या स्टॉलला यावं, त्यांनी त्यांचा बॅनर लावावा आणि सेवा द्यावी. आमचा उद्देश एकच आहे की प्रत्येक मंडळाला आपली सेवा देण्याचं का जागा उपलब्ध व्हावी, तर अत्तदीपभव संस्था आणि DA परिवार अशी एकमेव संस्था आहे की ज्या संस्थेच्या माध्यमातून ज्यांना स्टॉल मिळालेले नाहीत त्यांना इथे येऊन सेवा देण्याची आम्ही पूर्ण मुभा देतो. त्यामध्ये आमचा कुठला बॅनरचा कोणताही वाद येत नाही. त्यांना सांगतो की तुमचा बॅनर लावा, कार्य करा आणि निघून जा. त्यामुळे स्टॉलला जो खर्च त्यांचा जाणार असतो, 15 ते 20 हजार जो जाणार असतो, तेवढीच सेवा, तेवढ्याच पैशाची सेवा ते लोकांना देतात. हेच आमचा फलित आहे आणि गेले 30 वर्ष हे आम्ही सातत्याने करत आलो. आम्ही आमचं वैयक्तिक नाव इथे मंडळामध्ये कधीही लावत नाही. त्याच पद्धतीने कुणालाही आम्ही ते लावून देत नाही. फक्त संस्थेचं नाव हाच आमचा मोटो असतो. सेवा हाच आमचा धर्म आहे. ज्यांना कुठे स्टॉल मिळत नाही त्यांनी इथे, याद्वारे मी परत आव्हान करतो की अजूनही कुणाला स्टॉल मिळाले नसतील, अजूनही कुणाला सेवा द्यायची असतील, त्यांनी या स्टॉलमध्ये यावं आणि आपली सेवा संस्था लोकांना द्यावी.